नमस्कार, मी गीतांजली कोळी. आज आम्ही दिल्ली येथे संसद भवन परिसरात आहोत आणि उद्यापासून आमच्या आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी जमात बांधवांना न्याय मिळण्यासाठी अनेक ठिकाणी इथं भेटी देणार आहोत. आज सुट्टी आहे, रविवारचा दिवस आहे आणि हे नॉर्थ ब्लॉक इथं सगळे मंत्रालय, ऑफिस आहे सरकारी, सगळ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे आणि हे संसद भवन आणि त्याचप्रमाणे इकडे या बाजूला राष्ट्रपती भवन आहे. आणि अतिशय प्रत्येक ठिकाणी सिक्युरिटी, तसेच प्रत्येक ठिकाणी पोलीस तसेच मिलिटरीवाल्यांची पूर्ण सिक्युरिटी आहे. इथं आपण बघू शकता, संसद भवन परिसरात आमच्या महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवरायांचा पुतळा दिसतोय. आणि नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातून आल्यावर सगळ्यात मोठं आमचं दैवत महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव येताच प्रत्येकाला स्मरण चढतं, स्फूर्ती चढते. आणि आज देखील आम्ही धुळ्याहून, धुळे नंदुरबारवरून इथं आलेलो आहोत. समाजाचा कार्यक्रम आहे इथं, आदिवासी अखिल भारतीय कोळी कोरी समाजाचा इथं दिल्लीमध्ये कार्यक्रम आहे. त्यानिमित्ताने मला बोलवण्यात आलेलं होतं आम्हाला आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं संसद भवन परिसरातच हा कार्यक्रम आहे. त्यामुळे सगळ्या वास्तू आम्हाला बघायला पण मिळणार आहे आणि त्यानिमित्ताने समाजाचं देखील आपण काही देणं लागतो आणि समाजाचे जे प्रश्न आहेत, ज्याच्या संदर्भात वर्षानुवर्ष लढतोय, ते समाजाच्या प्रश्नासंदर्भात इथं वेगवेगळ्या जे मंत्रालय आहेत, आदिवासी मंत्रालय, अनुसूचित जाती जमाती आयोग, PMO office, त्याचप्रमाणे राष्ट्रपती भवन, तसेच वेगवेगळ्या मंत्र्यांचे इथं दालनं आहेत. त्यांना भेटण्याचं किंबहुना त्यांच्या मंत्रालयांना भेटी देऊन तिथं याबाबत न्याय मागण्यासाठी प्रयत्न आमचा आहे. नक्कीच प्रयत्नांती परमेश्वर असतो. आणि आज आम्ही धुळ्याच्या ग्रामीण भागातून टोकरे कोळी महिला भगिनी इथं समाजाच्या कामासाठी इथं आलो आहे. आणि नक्की एक अभिमानास्पद आहे की हे आपल्या देशाची राजधानी आहे दिल्ली आणि दिल्लीचं राष्ट्रपती भवन, त्याचप्रमाणे हे संसद भवन आणि त्या ठिकाणी यायला मिळालं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी, जय आदिवासी, जय राघोजी, जय जल.